तर आता हे का उकळी इल्ली हा, तर आता आपण उतरून घेऊया.
उतर. वा मस्त. तर ह्या आमचा लिंबूचा झाड हा आणि कऊ 2-3 लिंबू काढता, हातात काढल्या ना 2-3 लिंबू. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलात तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर आज आपण misal बनवूक शिकवतलो, कऊ आपणाक misal बनवून दाखवतला. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. काय काय घातलंस?
मोहरी, जिरा आणि कांदा
आणि तेल घालून ही फोडणी घातलेली आहे. फोडणीच म्हणतात ना? ओके. आणि आता काय काय घालतस सांगत जा.
टोमॅटो
आणि
कढीपत्ता.
टोमॅटो, कढीपत्ता. किती वेळ ढवळू होत आपण सांग. कुक जरा नवीन हा, त्यामुळे सांगणार नाही काय.
शिजापर्यंत.
या थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घेऊ काय आपणाक. आज झमझमीत, एकदम झमझमीत काय चमचमीत, चमचमीत <laughs> चमचमीत चुलीवरची misal खातलो आज आपण. आणि त्याच्यासाठी ऑलरेडी काय काय बनवलेला तर आता वन बाय वन टाकतानाच सांगत तुमका.
शिजू दे.
शिमगो सण तोंडावर तोंडावर, मिसळीचं टोप चुलीवर. याचं सांग काढ, आज काढू काय. शिमगो तोंड, शिमगो सण तोंडावर तोंडावर, मिसळीचं टोप चुलीवर.
काढ बाबा.
भाजला काय तर?
ना
आणि या टोपाक काळा फसलेला, म्हणजेच जळू दे नको म्हणून माती वगैरे, तसं मातीच ना, हा रक्का रक्का लायली हा, त्यामुळे बाहेरच्या साईडने जळवचं नाही टोप.
रक्का. तर आता भाजलेला बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये हळद आणि तिखट घालूया थोडे,
तिखट म्हणजेच मिरची पावडर.
चटणी.
आमच्या घरात सगळे तिखट खातात, त्यामुळे जास्त
तिखट घालूया. आपणा कसं चमचमीत होया.
बास झालं एवढं.
कोल्हापुरी तडको लागता, कोल्हापुरी तडको. बस झाली एवढे तिखट ना. अजून त्याच्यामध्ये मसालो पण येतो. मसालो म्हणजे कोणतो मसालो माहिती आहे काय?
हो.
हां, तर ह्यो मसालो आम्ही आणलेला कोल्हापुरी मिसळ मसाला, तर तो पण टाकून घेऊया. आणि कोल्हापुरी मसालो म्हणजे ह्यो कोल्हापुरी मिसळ मसालो घातल्यानंतर तरी येता मस्तपैकी खतरनाक वाटतं. आता त्याच्यामध्ये ह्या वाटप घालता. वाटपात काय काय घातलं सांग.
खोबरा, टोमॅटो, कांदा.
हां, खोबरा, टोमॅटो आणि कांदो घातलेलो वाटपात. वाटण वाटण तर सगळं वाटण घालून याच्यामध्ये टाकून घेऊया.
त्याच्यानंतर मटकी शिजवून घेतलेली आहे, ती आपण त्याच्यात घालूया.
मटकी आणि बटाटे दोन दोन बटाटे घातले ना.
बटाटे. पेटन आणि
मटकी पाव किलो आणलेलंच ना.
हो.
मटकी पाव किलो आणि 2 बटाटे. 2 किलो नाही हा, 2 सिंगल. गावाकडे गरमी लय वाढलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही मिसळ काय कॉम्बिनेशन आहे. डायरेक्ट होत ना भास्केशन.
गरम अरे टोप गरम आहे.
आता पुढे काय?
पुढे काय शिजवून दे.
उकळी येईपर्यंत थांबवूया.
पाणी घालू का शिजवून?
आता ही misal किती मस्त दिसता बघू शकताय तरी इल्यावरती. आता एका मस्तपैकी उकळ घेऊया, उकळूया चांगला आणि त्यानंतर मग हे खाऊक घेऊया. पाणी ॲड करते का अजून?
misal pav.
Misal pav तो
Misal pav.
पाव बाजू घात misal बनवता.
बस झालं.
आग पेट आहे बरी, आग फूक.
पेटले.
आता बनल्यावरतीच मी तुमका दाखवतोय.
बारीक आहेत लिंबू.
तर ह्या आमचा लिंबूचा झाड हा आणि कऊ 2-3 लिंबू काढता, हातात काढल्या ना 2-3 लिंबू. किती काढलास?
बस झाले इतके.
बस झाले.
लहान होते एकदमच.
ये ना, बस झाले.
हे एक फक्त मोठा पिकला.
चल
तर आता एका उकळी इल्ली आहे, तर आता आपण उतरून घेऊया.
उतर. वा मस्त.
आणि घ्या होतो
उतर ना कपड्यान,
जळूक जायत.
हळू उतर.
अजून एक आहे. मम्मी, अजून एक दे.
पकड पकड येतल आता. वा मस्त तरी इल्या बघू शकताय. लिंबू ठेव साईडला, साईडला लिंबू ठेव त्याच्यात. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.